हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज गणपती येणार आहेत आणि सगळीकडेच खूप छान मस्त धावपळ चाललेली आहे. सजावटीचं वातावरण आहे. काय करायचं काय नाही, पहिल्या दिवशी कोणते मोदक करायचे, कशा पद्धतीची थाळी करायची, डेकोरेशन कशा पद्धतीचं असावं, ह्या सगळ्या गडबडीत सगळ्याच घरी चालू असतात. तर तशाच पद्धतीची गडबड काहीशी आमच्या घरामध्ये सुद्धा आज होणारच आहे. कारण की डेकोरेशन काल करायचं ठरलं होतं थोडंसं, पण काहीच झालेलं नाही, कारण की खूप सगळं काम होतं, लाडूच्या ऑर्डर्स होत्या, त्या कंप्लीट करायच्या होत्या, तर त्याच्यामुळे तरीही त्या कंप्लीट अर्थातच झालेल्याच नाही आहेत. पण त्याच्यामुळे दरवेळेस आम्ही काय करतो, आदल्या दिवशी डेकोरेशन करून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ गणपती आणतो. आता ह्या वर्षीचं वातावरण पूर्णपणे वेगळं आहे. आता बघूयात काय होतंय, कशा पद्धतीचं होतंय. तर काल हरतालिकेची पूजा होती. ही माझी पूजा आहे आणि याच्या शेजारी राधिकानी पूजा मांडली होती, पण तिने मगाशीच तिची पूजा विसर्जित केली. तिची आंघोळ आज माझ्या अगोदर झाली तर त्याच्यामुळे. तर आता ही माझी कालची पूजा, आता ही मी विसर्जित करते, म्हणजे मग मी उपवास सोडायला मोकळी झाले. आणि मग नंतर इथं आम्ही कालच काय केलं, ही रूम स्वच्छ करून ठेवली होती, म्हणजेच देवघर. आणि या टेबलवरती आम्ही गणपती बसवतो. गेल्या वर्षी इथं छान असं डेकोरेशन केलं होतं ह्या एवढ्या एरियामध्ये. आता आणखीन आज काहीच नाही आहे, तर कशा पद्धतीचं होतं आहे ते पाहायचं आहे. पण कालचं आता कालच थोडासा विचार केला की उद्या जे काही साहित्य लागणार आहे ते घासून पुसून ठेवलं होतं. याच्यापेक्षा सुद्धा बरंचसं लागतं, पण जे जे काही डोक्यात आलं ते ठेवलं होतं काढून. आता ही पूजा विसर्जित करते आणि दिवसाची सुरुवात करते. आज रानू तर रोजच उठतो बरं का, पण सई पण आज न उठता उठलेली आहे. आणि रानूंनी तर कालच ड्रेस घातलाय गणपती बाप्पाचा. आज गणपती आणायला जायचे ना रानू? हा?
तोंड तोंड कसलं.
जाणार ना तू? कोण कोण जाणार? तू एकटाच? एकटाच? बर.
मम्मा, तू येणार की?
मी नाही येत, तू, सई दीदी आणि डॅडी जा. हा.
मी पण येणार आहे.
येणार मम्मा.
बरं ठीक आहे.
तो मग ते पारसा राहिले, आपल्या घरी येणार नाही गणपती बाप्पा. ते म्हणाल नको नको.
लई विचित्र हे बाई, कशाला बसलंय बघितलं का?
अरे, पारसा असल्यावर गणपती बाप्पा येत नाही, आंघोळ करायला लागते.
रानू, तुला गणपती बाप्पा आणायला जायचंय की नाही?
नाही.
नाही?
आवडत नाही गणपती बाप्पा?
नाही आवडत.
कसा बेकार आहे.
मग काय आवडतं तुला?
सईन तू करू की चल. सईला पण बोलू.
अरे, डमडम वाजवायचंय गणपती बाप्पा आल्यावर.
चला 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 चला.
चल लवकर चला. नाही येत नाही. डायरेक्ट.
उय, कोण आहे भूती? हा, रानू जा आजीच्या पाया पड.
हा, हे 895 झाले आतापर्यंत.
ए रानू. बर बर, हा.
तिथे किती व्हायचं ते सांगून दिलं.
हा हा चालेल.
चपात्या घ्यायच्या का दोन?
आईंच्या आई आहेत. तर खरं तर त्यांना खूप दिवस झालं जायचं होतं, पण त्यांना म्हणजे सोडवायला माणूसच सापडत नव्हता, <laughs> म्हणजे सवडच नव्हती कोणाला. तर आता भाऊजी चाललेले आहेत तिकडं, तर मग म्हणजे आजीबाईंना पण सोडतो.
बापू आपल्याला डायरेक्ट सोडायला हिंगणीतच आहे का नाही?
राणा.
रानू खाते मक्याचं कणीस. रानू आजीबाईंना बाय बाय कर.
हो का, बघितलं का?
बाय.
कशाला फुरक्या मारतोय? हा तसं नाही हो, औषध प्यायचं. तुला खोकला बंद करायचा आहे ना तुझा?
मला.
सई दीदीला पाजू का?
बाय.
ही सईचं जास्त आहे थोडं. दोघांना एकच औषधं दिलेले आहेत, कारण की दोघांनाही सर्दी खोकला ताप हे लक्षण आहेत. आणि सई दीदी तर औषध पिती, पण रानू पण औषध पितो. पितो ना रानू औषध?
औषध कोण दिलं तुला?
डॉक्टर.
डॉक्टर
डॉक्टर काय म्हणले तुला?
हे तसं नाही करायचं रानू, सांडेल ते.
औषध प्या म्हणले. तुला काय झालंय बाबू?
रानू काय, रानूला काय होतंय?
खोकला.
खोकला.
कशा येतो?
त्याला औषध नाही प्यायचे, फक्त त्याला
अच्छा येतो वय.
खरंच आलाय.
खेळायचंय.
हा हा चल, खेळायचंय खेळायचंय. हा रानूला डेंजर आहे. सई दीदी टाळ्या वाजवतो.
वाव, कसलं औषध होतं बाबू?
येस, खोकल्याचं हे.
हो, कुठून आणले फुलं सई?
ते खाली हे होते, हे दोन आणि हे वरण आणले.
सई, त्याला गणपती बाप्पाला आगाडी हराळा लागतो ते असं हराळी आगाडा.
हरळी माहिती का?
म्हणजे
तुला माहिती ना माधू? हा.
बरं, आम्ही येईपर्यंत आता हरळी आणि आघाडा आणून ठेवायचा. माधुरीला माहिती नाही.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गेल्या वर्षी आपण ढोलवाले लावले, ह्या वर्षी लावायचं नाही, घरचेच ढोलवाले. छान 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 छान, मस्त मस्त.
पाय कसा करतोय?
तोंड बघा तुझं. आमच्या रानाला वाजवायचं खूप वेळ आहे वाजवायचं. त्याला मग अशी ड्रेस घातला होता आणि त्यांनी काढायला लावला आणि म्हणलं मला डॅडी बनायचं, म्हणजे डॅडीने जसं घातलाय तसं घालायचं. म्हणून त्यांनी मग परत ही अशी जीन्सची पॅन्ट घातली, तो शर्ट घातला. खाली दिसतोय की नाही माहित नाही, पण बेल्ट सुद्धा घातलेला आहे.
बेल्ट कुठे?
बेल्ट नाही तुला? कुठे? होय.
कोण झालायस तू? चला, आता तुमच्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल, म्हणजे ही तर टू व्हीलर पण नाही, फोर व्हीलर पण नाही, तर चालत चालली तर तसं काही नाही. आमच्या गाडीचा प्रॉब्लेम झाला. आता काय प्रॉब्लेम झाला हे मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. आमची आहे ना जी स्कूटी आहे, ती स्कूटी नेली आहे भाऊजींनी. भाऊजींचं थोडं सामान आणायचं होतं आणि आता आम्ही प्लॅटिनावरती चालवलो आहे. ती प्लॅटिना भाऊजींनी लावली दुकानी, मग आता त्यामुळे दुकानी चालत चालत चाललेलो आहे. गणपती अगोदरच बुक केला आहे, फक्त घेऊन यायचं आणि पूजेचं थोडंफार काही जे काही साहित्य आणायचं आहे ते घेऊन यायचं. मॅच करते त्याला.
<laughs> चालतीच आहे, चालती की.
हा गौरायांसाठी झाडू, म्हणजे गौरायांच्या दिवशी लक्ष्मी पूजायला लागते, तर त्यामुळे ही आता दिसली रस्त्यामध्ये, तर त्या म्हटलं पटकन घेऊन टाकावी, कारण की काही भरोसा नसतो, परत घेईल म्हटलं की ते विसरलं जातं. आणि ही फुलं आजसाठी घेतलेली आहेत आणि ऑलरेडी ती पिशवी मी येताना हळूहळू हळूहळू बरंचसं सामान त्यात भरत घेऊन आलते. केळी वगैरे घेतलेली आहेत आणि थोडंसं पूजेचं साहित्य आहे याच्यामध्ये. आणि ही लक्ष्मी आता इथंच पप्पांपाशी ठेवणार आहे, कारण की गाडीवरती जागा नाही आहे. आणि मग नाना येता जाता येता जाता घेऊन येतील. हे घ्या आणि हे नेतो आम्ही. गणपती. आमच्या मम्मीच्या घरातनं गौरायांचा वास यायला लागलाय. <laughs> मस्त असा सुगंध बाहेर दरवळतोय लांबपर्यंत. आणि तिनं शंकरपाळ्या केलेल्या आहेत ह्याच्या काजूच्या आकाराच्या. <laughs> तिची तयारी कधीपासून सुरू झाली आहे. आमचं तर आणखीन कशातच काही नाही, आम्ही दुसऱ्यांचेच लाडू वळवतोय. <laughs> छान झाल्यात. आमची मम्मी एकटी असून तिचा सगळा देवधर्म आजचा झालेला आहे. आणि हा बघा तिचा गणपती बाप्पा, मस्त दिवा रांगोळी बिंगोळी सगळं झालेलं आहे. आणि हे ताट आहे ना, आपण ज्यावेळेस धोंडेदान केलं ना, तर त्यावेळेस हे अशा पद्धतीची ताटं लुटली होती, तर मम्मीने ठेवली आहेत. आणि दरवर्षी गौराईन गणपतीच्या वेळेसच काढते. छोटी गौराई. हा काय करते तू? छान मेकअप करून बसली अगं. हे एक्स्ट्राचं डेकोरेशन करून देताय का?
नाही, त्याचा रंग निघलाय, ते रंग लावला तिने.
मग? हा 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 बरं बरं.
चला व्हिडिओ आता तो
हा गेलाय का? होय, बरं बरं.
या व्हिडिओ काढून देतात टाकून.
छान आहे हा.
आतमध्ये आहे बघा तो.
ह्यांचं गणपतीचंच गोडाऊन आहे. आणि गणपती विकल्यानंतर तुम्हाला ज्या पद्धतीचं ह्याला डेकोरेशन हवं आहे ना एक्स्ट्राचं करून, तर तशा पद्धतीचं हे करून देत आहेत. आता इथं मला असं वाटतं हे सुदर्शन चक्र त्यांनी लावून दिलेलं आहे एक्स्ट्रा. आणि इथं हे असे स्टोन वगैरे लावलेले आहेत. छान मस्त असा हा गणपती बाप्पा दिसतोय. आणि हा आणखीन एक.
आम्ही पण ह्यांच्याकडनंच घेतलेला आहे, पण आमचा तिकडच्या साईडला आहे बहुतेक त्या गोडाऊनमध्ये. आता आम्ही जातो तो घ्यायला. तुमचे गणपती आहेत? कितीला आहे माहिती आहे का? हा, किती? <laughs>
350.
इथं पण गणपती आहेत. तर आपण गणपती कोणता बुक केलाय ते तुम्हाला दाखवते. ह्याच्या अगोदर
दरवर्षी लवकरच बुक करत असतो, पण ह्या वर्षी उशीर झाला. म्हणजे गणपती छान असतात त्यांच्याकडे.
इकडचे सगळे बुक झालेले आहेत, पण आम्ही हे ना गेल्या वर्षी नाही, गेल्या वर्षी पण बुक करून गेलो, पण त्याच्या आधी 2 वर्ष आमची खूप फजिती झाली, कारण की अगोदर बुक केले नव्हते.
तुमच्या ऑर्डर किती असतात तरी दरवर्षी? का अंदाज किती ऑर्डर असतात गणपतीच्या?
माझे 1,500पर्यंत मूर्ती आहे.
होय ना, 1,500 मूर्ती जातात. त्यांच्या दुकानातली आता छान मूर्ती होती आणि ते हे करतात.
जे गणपती विकत होती ती ह्यांची मुलगी होती, छान मेकअप करून बसलीये.
हा हा. पुढची पिढी तयार पाहिजे.
हो बरोबर, नाही लय छान दिसतीये पण मस्त.
मग तेच की. हे तर नसेल ते त्यांनी हे ठेवलं असेल.
होय का?
त्या दिवशी हे केलेलं कुठे?
हा, आता बुकिंगचे जे गणपती हे जे, हा इथं फक्त विक्रीचा स्टॉल आहे.
हा हां, बरं बरं
बुकिंगचे गणपती सेपरेट दुकान केले, कारण हा फक्त इथं
बरं बरं.
बघण्यासाठी, सिलेक्ट करण्यासाठी.
हा बघण्यासाठी, आणि बुकिंग केला की गोडाऊन मध्ये ठेवतो आपण.
न्यायला हे चल
ह्या वर्षी आहे ना सांगायला उशीर झाला खरं तर. किती छान आहेत मस्त अशा व्हरायटीत आणि खूप सगळे वेगवेगळे गणपती आहेत.
गणपतीचं.
पण ज्यावेळेस पुढच्या वर्षी तुम्ही गणपती शोधताल ना, शोधत असताल की कुठे जावं किंवा कुठला गणपती बुक करावा, त्यावेळेस ह्या पत्त्यावरती या, ते सांगतील.
आणि हे तुझ्या गळ्यातलं सुद्धा त्यांच्या दुकानातलं आहे.
हा, हे पण ह्यांच्या दुकानातले.
<laughs> आपलं हिंदवी लेडीज कॉर्नर म्हणून पण एक शॉप आहे.
हां हां, आणि मेन भेटतच आहे.
हो, मेन पेठेतच आहे.
हा, मेन रोडला,
हां, ते
वर्धमानचं जे मेडिकल किंवा ते बरंच.
वर्धमान कापड दुकानाच्या समोर.
समोरच.
नाव काय केलेलं आपण?
आशिष शिंदे.
आशिष शिंदे. असं सिस्टम राहतो, बुकिंग नंबर हे वगैरे.
हां, ते आपण त्या दिवशी बुक केलेलं.
पोर्टेबल 501 रुपये मिळाले.
हां, 180च्या आसपास काहीतरी. नाही,
हो, हॅलो.
अरे मोत्र नाक्याच्या पुढे निघलोय.
ह्यांचा बुकिंग नंबर किती?
180च्या आसपास काहीतरी आहे नंबर. आशिष शिंदे, आशिष शिंदे म्हणून.
ते
घ्यायचा.
गणपती आपला नाही सापडत.
सगळे गणपतीच आहे इथं.
हो हो, पण मी इकडं शोधलं ना, मी म्हणलं ह्यात तर कुठंच नाहीये गणपती. हा या या, हो हो,
आपला गणपती
परत बोलवलं तर परत जाते.
हे असं बुकिंग राहतं आणि टॅग राहतो.
परत एका महिन्यानं आणि इथं 8 दिवस.
हे बुकिंग केल्यानंतर सोपं जातं आपलं त्यांना हुडकायला पण.
हा, बुकिंग आणि हा
आणि
हे गणपती घ्यायला आलो.
हुडकायला सोपं जाण्यासाठी आपण वर टॅग लावलेला आहे.
हो हो
हां, तेच की.
हो हो, सांगते सांगते.
आणि
हा
हे आमचं आई साहेब
हो हो,
हां हां, त्यांच्याकडे इकडे डिपार्टमेंट आहे का?
आणि हे माझा भाऊ आणि हे मित्र, मित्रांची सगळ्यांची साथ चांगली, त्याच्यामुळे मी व्यवसाय करू शकतोय, कारण हे
बरं बरं, मग काय तर चालू आहे, बरोबर सगळ्यांना.
ह्याला खूप लागतात मदतीला माणसं,
एकट्याचं काम नाहीये,
हां,
हे सगळं हे करायचं, बघायचं,
साथीमुळे मी व्यवसाय करतो.
तेच की सणासुदीला मित्र अवेलेबल होते हे
करायचं.
हा, आणि आताच्या काळात मित्र अशी साथ देणं आणि घरातलं माणूस कोण एक कोणाचं काम करत नाही, पण मित्रांची साथ चांगली मला, त्याच्यामुळे मी ही सीझन मोठा
नशीब आहे म्हणावं लागेल. बरं. नाही नाही, बरोबर आहे की
बरी आहे का तब्येत?
व्यवस्थित पार पाडतो.
पार पडत. तेच की ते ते कसं 4-5 दिवसाचा विषय असतो, पण भरपूर मोठा विषय आहे.
नाही आणि कसं आहे, नाही पण त्याच्यामध्ये काय राहते माहिती आहे का, ते ह्यांचं पण कसं आहे, समजा हे 4-5 दिवस आहेत, पण बाकीचे कुठल्या समजा कुणाला काही असेल समजा अडचण किंवा मित्रात, तर मग ते एकदम करतात,
हां, वर्ष
वर्षभर फ्री
म्हणजे बघत नाहीत दिवस रात्र काय ते ह्याच्यामुळे, त्यामुळं मित्र पण त्यांना हे करतात.
बरोबर आहे की. हां, नाही आहे ना, त्यांचा स्वभाव माहिती आहे, ते काही स्वभावाला हे रॉयल आहे, त्यामुळं गणपती बुकिंग आम्ही आवर्जून यांच्याकडे करतो.
यावं लागतंय. हो, आमचं तिसरं वर्ष आहे आता इथं.
तेच की.
पहिल्या वर्षी घेतला होता, त्याच्यानंतर आता हे आजचं तिसरं वर्ष. आमचं ढोल पथक बघा किती मोठे. घरचे वाट बघून थकले, पण करमाळ्यात गेल्यावर इतकी गर्दी होती आणि बरंचसं सामान थोडंसं सामान घ्यायचं होतं, पण तिथं गर्दी प्रत्येक ठिकाणी असायची, त्याच्यामुळे.
पाणी होय, थांब जरा.
कोणाच्या हातात आहे पाणी?
तुम्हाला
बाबू, तुम्ही आणला का गणपती?
मला माहित आहे.
बर बर. हे बघा आमचे गणपती बाप्पा, मस्त रंग उठून दिसायला लागलाय. वाजवा ना ओ ढोलवाले. काय होते बाबा, पण वाजवणाऱ्यांना तहान लागली.
वाजवणाऱ्याला ताण लागला. वाजवा, चला पुढे. आवाज येतोय का तुम्हाला?
हो मग मोलया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
बघा आमचा छोटासा सेटअप ह्या वर्षी किती कष्ट घेतले करायला. हा हा राणूमान गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
हो हो हा. चला आता आम्ही काय करतो, सगळे इथं कळस वगैरे जे काही आहे ना ते मांडामांडी करतो आणि मग नंतर आरती. सईचा मेकअप सगळा निघून गेला एवढा वेळ बघा.
छान आहे गणपती.
छान आहे ना?
सई तिच्या आवडीचं नाही तुला सई.
बापू, हे माधुरी. गणपती बाप्पा.
अशा पद्धतीनं आमचा गणपती बाप्पा सजलाय फायनली. तर तुम्ही बघू शकता मस्त गोंडस असा दिसतोय आणि ही सगळी तयारी आमची. कसं काय वाटतंय? छान मस्त असं वातावरण वाटतंय. आणि हा आमचा छोटा गणुल्या, त्याची तब्येत त्यांना बरी नव्हती, पण मला आता करमाळ्याला जाताना ह्याला औषधं पाजली होती. आता जरा असा चांगला खिला खिला दिसायला लागलाय जरा. हो ना रानू, बरं वाटतंय का?
काय झालं बाबा तुला?
बरं वाटते.
बरं वाटतंय. आता आम्ही आरती करून घेतो.
सुंदर.
कंठे जटे माळा फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती.
हा तर.
गणपती बाप्पानी फायनली मोदक खाल्लेला. उंदीर आहे काय?
त्यांना दे.
मग त्याच्याकडे असतात का? मेरे को भी दो ना.
लाला.
द्यायला नको. येतोय का तोडता दाताने?
हे आता आहे की.
कोणी केला मोदक?
का केली चपातीच आहे.
चपातीचा आहे होय.
नाही.
तुला मोदकाचा मोदक करता आला नाही, चपातीचा केलाय.
आई आई.
आज पहिला दिवस होता ना, मग 10 दिवस 10 प्रकारचे.
आई.
तर आज बेसिक जो तळणीचा असतो ना, आमच्या इथे उकडीपेक्षाही जास्त तळणीचे दिले जातात. तर आज पहिला दिवस असल्यामुळे तळणीचे केलेले गव्हाच्या पिठाची पारी वापरून. उकडीचे मोदकाचा नंबर उद्या वगैरे लागलो, उद्या परवा. आता काय त्याला पण रोजच खायचे आणि आपल्याला पण रोजच खायचे. लाडूडी पाया पडा चला बाप्पाच्या.
दे बाप्पा गणपती बाप्पा.